येवल्यात सुरेगाव रस्ता येथे पाणी प्रश्न पेटलेला आहे. पाण्यासाठी महिला आता आक्रमक झाल्यात. महिलांनी आता हांडे मोर्चा सुद्धा काढलेला दिसतोय. संतप्त महिलांनी सरपंचांसह सदस्यांना आता ग्रामपंचायतीतच कोंडलेला आहे आणि नऊ लाखांचा निधी मिळाला, मात्र काम न करताच बिल काढल्याचा आरोप सध्या महिलांकडून होतोय. पाणी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार या सध्या महिलांनी घेतल्याचा पाहायला मिळत आहे.
रस्ते सुरेगावमधील सर्व महिला हंडा मोर्चा घेऊन ग्रामपंचायत रस्ते सुरेगाव येथे आलेले आहेत. गेल्या दहा ते बारा दिवसा मिळून एकदा पाणी येतं, महिन्यातून दोनदा पाणी येतं, ते पाणी पुरेसं नाही आहे. त्यानंतर त्या पाण्याची तरतूद म्हणून शासनाने नऊ लाख रुपये या ग्रामपंचायतीला दिलेले होते. त्याच्यात विहीर सायपन केलेली होती, ती अद्यापपर्यंत झालेली नाही. परंतु ग्रामपंचायतमध्ये खर्च करून खर्च दाखवून पैसे काढून घेण्यात आलेले आहे. तरी त्या पाण्याचा हिशोब, त्या नळ विहिरीचा पाईपलाईनचा हिशोब आणि या नळधारकांचा हिशोब या ग्रामपंचायतने दिला पाहिजे, असं या आमच्या सर्वांचं म्हणणं आहे. आणि ते दिल्याशिवाय आम्ही या ग्रामपंचायतमध्ये सरपंच यांना कोण सरपंच सदस्य यांना कोंडून घेतलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला प्रशासकीय अधिकारी येऊन याचा हिशोब देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही किंवा यांना सोडणार नाही.